सर्वांना नमस्कार. आपलं सर्वांचं स्वागत आहे Indian Samarth Farmer YouTube चॅनलमध्ये. आज आपण व्हीएसआयचं एक नवीन उत्पादन बघणार आहे, ज्याच्यामध्ये निमॅटोडसाठी सगळ्यात जास्त वापरलं जातं आणि वापरणं पण ते जास्त महत्त्वाचं राहतं. का तर निमॅटोडमध्ये जर आपण बघितलं तर मुळांच्या पद्धतीनं जे कार्य चालतं, म्हणजे मुळं जी कार्य करतात, जमिनीतले अन्नद्रव्य घेतात, पिकाला देतात, तर त्याच्या ती मध्ये बरोबर काम करते. का तर मुळावर जर गाठ तयार झाली तर त्याचं अन्नग्रहण सगळं थांबून जातं आणि पीक पूर्ण कोमेजून जातं. तर त्यासाठी आपण त्याला पॅसिलोमायसिस वापरतो. आणि बऱ्याच शेतकऱ्यांना काय होतं की अँटोनापॅथोजेनिक निमॅटोड म्हणून पण येतं ई पी एनचं नाव, आणि ह्याचं फक्त नाव वेगळं येतं. तर हा निमॅटोड घटकामध्येच येतं, हे पॅसिलोमायसिस नावाने येतं, सूत्रकृमी नियंत्रक म्हणून. तर ह्याचं जे बघितलं आपण तर एकरी दोन लिटरचा डोसा याचा आपण जमिनीतून द्यायचा, तर त्याच्याबरोबर आपण हरियाली देतो. तर हा वापरण्याचा उद्देश काय की ज्या जमिनीमध्ये आपण अगोदरची पिकं घेतलीत, जसं की वेलवर्गीय पिकं घेतो आपण, त्याच्यामध्ये काकडी असेल किंवा तुमचा दोडका असेल, तर ह्या वेलवर्गीय पिकामध्ये ह्याचं प्रमाण जास्त जाणवतं. आता त्याच्याबरोबर ह्याचं बाकीच्या इतर पिकामध्ये पण प्रमाण जाणवतं, पण थोडंसं कमी जास्त जाणवतं, म्हणजे बऱ्याच प्रत्येक क्षेत्रवाईज त्याचा फरक राहतो. जर ज्या जमिनीमध्ये आपला कंटिन्यू भाजीपाला असेल तर अशा जमिनीमध्ये ते लगेच जाणवतं. तर सुरुवातीच्या स्टेपमध्ये जर आपण त्याला दिलं तर ते कंट्रोलिंग चांगलं करून देतं. तर त्याच्यामध्ये आपण काय करतो की ट्रा पॅसिलोमायसिस एकरी दोन लिटर आणि हरियाली एक लिटर अशा पद्धतीने त्याचं आपण कॉम्बिनेशन देतो. तर जमिनीतल्या आलं पिकाला सुद्धा मध्यंतरी काही ठिकाणी जाणवून आला तर आपण त्यावेळेला सुद्धा दिल्यानंतर त्याचं कंट्रोल चांगलं झालं. आणि पॅसिलोमायसिस हे देणं जास्त महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी आपण अँटोनापॅथोजेनिक निमॅटोड न देता पॅसिलोमायसिस बॅक्टेरिया द्या, तुम्हाला त्याचे रिझल्ट्स चांगले मिळतील. आणि निमॅटोड ही प्रचंड मोठी समस्या राहते का तर ज्यावेळेला त्याचे मुळंच थांबतात, म्हणजे मुळावर जर पॅसिलो म्हणजे निमॅटोडची गाठ तयार झाली तर पूर्ण पीक थांबून जातं आणि जेवढा पाहिजे तेवढं त्या पिकामधून ग्रोथ निघत नाही आपल्याला. त्याच्यामुळं आपण पॅसिलोमायसिस हे सुरुवातीच्या टप्प्यामध्येच देणं हे जास्त महत्त्वाचं आहे. का तर ही जैविक शंभर टक्के असल्यामुळं सुरुवातीच्या टप्प्याला जेवढं आपण देऊ ते तेवढंच ते चांगल्या पद्धतीनं काम करेल. धन्यवाद. थांबव की रे सोनू.